नमस्कार मंडळी, नवीन एका इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, आपल्याकडे ration card आहे परंतु ते ration card ऑनलाईन दिसत नाही. आपल्याकडे ration card आहे परंतु त्या ration कार्डच्या माध्यमातून आपल्याला धान्य मिळत नाही, असं अनेक आपल्या सबस्क्रायबर सदस्यांचं मत आहे. या व्हिडिओमध्ये आपण राष्ट्रीय अन्न सुरक्षा योजनेअंतर्गत जर आपल्याकडे एखादं ration card असेल, ते ऑनलाईन जर दिसत नसेल किंवा त्याच्यावर धान्य मिळत नसेल तर नेमकं काय केलं पाहिजे, कोणते निकष देशातील सरकारने किंवा राज्यातील सरकारने ठरवून दिलेले आहेत, त्याचबरोबर हा ration card ऑनलाईन कशा पद्धतीने करता येऊ शकतो, ration कार्डच्या माध्यमातून धान्य कोणत्या योजनेअंतर्गत मिळू शकतो, यासाठी अर्ज कोठे केला पाहिजे, नेमकं निकष काय आहेत, याविषयी A to Z माहिती या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी चॅनलवरती जर नवीन असाल तर कृपा करा चॅनलला सबस्क्राईब करा, अशाच महत्त्वपूर्ण अपडेट या चॅनलवरती येत असतात. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, ration कार्ड धारकांसाठी ही व्हिडिओ अतिशय महत्त्वाची आहे. मित्रांनो, आपल्याकडे ration card आहे परंतु तो ऑनलाईन दिसत नाही, तर तो ऑनलाईन केला पाहिजे. ऑनलाईन करण्यासाठी आपल्याला मी स्क्रीनवरती एक वेबसाईट दाखवते, त्या वेबसाईटवरती जाऊन तुम्हाला ऑनलाईन करायचं आहे किंवा तुमच्या स्थानिक तहसीलदार कार्यालय येथे जाऊन तुम्हाला तो ration card ऑनलाईन करायचा आहे. सर्व आधार कार्ड घेऊन जायचं, घरपट्टी घेऊन जायची आणि तुमच्याकडे जो ऑफलाईन जे ration कार्डचं पुस्तक टाईप आहे ते घेऊन जायचं आणि ऑनलाईन करून घ्यायचं. महत्त्वाचा मुद्दा म्हणजे या व्हिडिओमध्ये आपण अशा कोणत्या योजना आहेत की त्या योजनेअंतर्गत आपण धान्य घेऊ शकतो किंवा आपल्याला ration मिळू शकतं, हे महत्त्वाचा मुद्दा या व्हिडिओमध्ये आपण क्लिअर करू शकतो. मी स्क्रीनवरती एक चार्ट दाखवतोय, त्या चार्टच्या माध्यमातून आपण कोणकोणत्या माध्यमातून कोणकोणत्या योजनेअंतर्गत आपल्याला धान्य मिळू शकतं हे समजून घेऊया. तर यामध्ये सर्वात महत्त्वाचा ration कार्डच्या ज्या काही कॅटेगरी आहेत, ration कार्ड संदर्भात काही योजना आहेत, त्यामध्ये सर्वात महत्त्वाचा योजना म्हणजे अंत्योदय अन्न योजना, यालाच शॉर्ट फॉर्ममध्ये AAY ration card असंही म्हणतात. या योजनेअंतर्गत सुद्धा आपल्याला धान्य मिळतं. त्याचबरोबर पुढची योजना आहे प्रायोरिटी हाऊस होल्डर, म्हणजेच काय PHH and special priority house holder, त्याला काय बोलतात SPH ration card. ही दुसरी योजना आहे, या योजनेअंतर्गत सुद्धा आपल्याला धान्य मिळू शकतो. त्याचबरोबर तिसरी योजना आहे card holders under state food security scheme 1, म्हणजे पहिली योजना म्हणजे राज्य सरकारकडून अन्न सुरक्षा योजनेअंतर्गत पहिली योजना आहे. त्याचबरोबर card holder under state food security scheme 2 ही दुसरी योजना, म्हणजे तिसरी आणि चौथी जी योजना आहे ही योजना काही अंशी काही ठराविक काळासाठी ती योजना सुरू केली जाते आणि त्या योजनेअंतर्गत तुम्हाला धान्य मिळतं. उदाहरणार्थ आनंदाचा शिदा ह्या सगळ्या गोष्टी किंवा सण उत्सव असतात त्यावेळेस काही योजना सुरू केल्या जातात, त्या या दोन योजनांमध्ये याचा समावेश होतो. परंतु मित्रांनो, या योजनेअंतर्गत इतर दोन महत्त्वाच्या योजना आहेत, त्या योजना खूप महत्त्वाच्या आहेत आणि त्या योजनांचा आपल्याला अभ्यास किंवा आपण सर्व माहिती समजून घेणं खूप गरजेचं आहे. तर मित्रांनो, या चार योजनांपैकी सर्वात महत्त्वाची योजना म्हणजे अंत्योदय अन्न योजना, यालाच इंग्लिशमध्ये AAY असंही म्हणतात. तर अंत्योदय अन्न योजना म्हणजे नेमकं काय?
अर्ज कुठे केला पाहिजे, काय निकष आहेत, नियम काय आहेत, उत्पन्नाचा दाखला नेमका कसा पाहिजे किंवा ग्रामपंचायतचा ठराव, या सगळ्या गोष्टी आपण या ठिकाणी समजून घेणार आहोत. परंतु मित्रांनो, ही माहिती समजून घेत असताना राज्य सरकार, केंद्र सरकारची जी अधिकृत वेबसाईट आहे त्या वेबसाईटवरतीच संपूर्ण माहिती दिलेली आहे. आपण ती माहिती व्यवस्थित समजून घ्यावं, जेणेकरून तुम्हाला सर्व गोष्टी क्लिअर होणार आहेत आणि तुमच्याकडे असलेला ration कार्डच्या माध्यमातून जर तुम्ही निकषामध्ये बसत असाल तर तुम्हाला ते धान्य मिळू शकतं. चला तर मित्रांनो, आता आपण संपूर्ण माहिती डिटेलमध्ये समजून घेऊया. तर मित्रांनो, या योजनेची माहिती जाणून घेण्यासाठी तुम्हाला या वेबसाईटवरती यायचं आहे. या वेबसाईटची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतोय, त्यावरती क्लिक करून तुम्ही डायरेक्ट या पेजवरती येऊ शकता. या पेजवरती आल्यानंतर थोडं खाली यायचं आहे. खाली आल्यानंतर या ठिकाणी अंत्योदय अन्न योजना म्हणजेच AAY, म्हणजे AAY यालाच असंही म्हणतात की अंत्योदय अन्न योजना स्कीम. तर अंत्योदय योजना स्कीमची माहिती जाणून घेत असताना सर्वात गरीब कुटुंबांना या योजनेअंतर्गत 1/5/2001 पासून अन्नधान्य गहू 2 रुपये प्रति किलो दराने व तांदूळ 3 रुपये प्रति किलो दराने पुरवले जाते. यामध्ये भारत सरकारने राज्याला 5.011 लाख लाभार्थ्यांचे लक्ष घेऊन AAY पुढे वितरित करण्यासंदर्भात या ठिकाणी मान्यता दिलेली आहे. या योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर सर्वात महत्त्वाचा विधवा, अशक्त आजारी म्हणजे जास्त आजारी असेल तर, त्याचबरोबर अपंग व्यक्ती, त्याचबरोबर 60 वर्ष पूर्ण झाले असतील किंवा त्यापेक्षा जास्त वयाच्या ज्या एकल महिला असतात किंवा कोणत्याही सामाजिक समर्थन किंवा उदरनिर्वाहाचे साधन नसलेले अविवाहित पुरुष, सर्व आदिम आदिवासी लाभार्थ्यांना या योजनेचे. आता सर्वात महत्त्वाचा आदिम म्हणजे काय, तर कातकरी समाजाची जी लोकं असतात त्या लोकांना या योजनेचा लाभ या ठिकाणी सरसपणे मिळतो. सर्वात महत्त्वाचे मुद्दे या ठिकाणी पुन्हा क्लिअर करतोय. विधवा, अशक्त आजारी, अपंग, 60 वर्षापेक्षा जास्त महिला किंवा पुरुष, एकल महिला, फक्त एकच महिला कुटुंबामध्ये असेल किंवा कोणत्याही प्रकारचे सामाजिक आधार नसेल किंवा उदरनिर्वाहाचे म्हणजे कुटुंब चालवण्यासाठी कोणत्याही प्रकारचं साधन तिच्याकडे नसेल, त्याचबरोबर अविवाहित पुरुष असतील, आदिम आदिवासी समाजाची जी लोकं असतात या सर्व लोकांना या योजनेचा लाभ घेता येतो. त्याचबरोबर पुढे असंही म्हटलं आहे की भारत सरकारने राज्याला 4.81 लाख लाभार्थ्यांचे उद्दिष्ट देऊन AAYची आखणी विस्तार करण्यासंदर्भात सांगितलेली आहे. आणि यामध्ये सर्वात महत्त्वाचा विषय म्हणजे कोणते कुटुंब या योजनेमध्ये बसू शकतात, तर या ठिकाणी स्वमालकीची जमीन नसलेले म्हणजे स्वतःकडे कोणत्याही प्रकारची जमीन नाही आहे, अल्पभूधारक असेल जो ग्रामपंचायतच्या माध्यमातून किंवा तहसील कार्यालयाकडून तुम्हाला अल्पभूधारक म्हणून दाखला दिला जातो, त्या दाखल्याच्या बेसवरती तुम्हाला या योजनेचा लाभ मिळू शकतो. त्याचबरोबर कारागीर असतील, त्यामध्ये कुंभार, चर्मकार, विणकाम, लोहार, सुतार, झोपडपट्टीतील रहिवासी किंवा पोर्टर्स, कुली, रिक्षाचालक यासारखे अनौपचारिक क्षेत्रात दररोज आपली उपजीविका भागवणारे जे व्यक्ती असतात, त्याचबरोबर गाड्या ओढणारे, फळे फुलांचे विक्रेते, सर्पमित्र, चिंध्या वेचणारे, मोची, निराधार, ग्रामीण व शहरी भागात दोन्ही लोकांना या योजनेचा लाभ मिळू शकतो. म्हणजेच ग्रामीण भागात असतील किंवा शहरी भागात असतील, ही जी लोकं आहेत या सर्व लोकांना या योजनेचा लाभ मिळतो. त्याचबरोबर सर्वात महत्त्वाचा विषय असा की भारत सरकारच्या अंत्योदय अन्न योजनेच्या तिसऱ्या विस्ताराला राज्य सरकारला 52,01,500 लाभार्थ्यांचे उद्दिष्टसुद्धा या ठिकाणी दिलेले आहेत. त्याचबरोबर सरकारने या संदर्भात एक महत्त्वाचा निर्णय घेतलेला आहे की HIV बाधित किंवा एड्स किंवा कुष्ठरोग व्यक्तींना सुद्धा या योजनेचा लाभ मिळणार आहे. अशा पद्धतीने मित्रांनो या योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर तुमच्याकडे या पद्धतीचं जर आजारी असाल किंवा मी वरती सांगितलेले सर्व लोक तुम्ही या योजनेचा लाभ घेऊ शकता. त्याचबरोबर त्यानंतर सुद्धा एक राज्य सरकारने एक महत्त्वाचा निर्णय घेतला, APL यादीमध्ये म्हणजे दारिद्र्य रेषेखालील जी लोकं आहेत त्यांनासुद्धा या योजनेचा लाभ मिळणार आहे. आता सर्वात महत्त्वाचा विषय म्हणजे या योजनेला नेमकं काय म्हणतात तर अ अ यो शिधापत्रिक धारक म्हणजेच काय, अंत्योदय अन्न योजना शिधापत्रक धारक. त्याचबरोबर या योजनेचा फायदा काय तर प्रति महिना 35 किलो धान्य तुम्हाला या ठिकाणी सध्या मिळत आहेत. प्रत्येक जिल्ह्यांमध्ये प्रत्येक विभागामध्ये या धान्यांचे प्रकार वेगवेगळे आहेत, त्यामुळे तुम्ही त्या पद्धतीने सगळ्या गोष्टी समजून घ्यायचं आहे. सर्वात महत्त्वाचा मुद्दा या ठिकाणी की या योजनेचा लाभ जर घ्यायचा असेल तर तुम्हाला अर्ज कुठे केला पाहिजे, तर सर्वात महत्त्वाचा मुद्दा या ठिकाणी क्लिअर करतोय. जवळपासच्या ration कार्यालयामध्ये तुम्हाला भेट द्यायचं आहे. ration कार्यालय म्हणजे कोणतं तर तहसीलदार कार्यालय. तुम्ही ration कार्डच्या दुकानात जर गेलात तर त्या ठिकाणी तुम्हाला चांगलं उत्तर दिलं जात नाही. डायरेक्ट तुम्हाला कुठे जायचं आहे, तहसील कार्यालयामध्ये जायचं आहे आणि त्या ठिकाणी जो पुरवठा विभाग असतो त्या ठिकाणी तुम्हाला संपर्क साधायचा आहे. तर मित्रांनो अशा पद्धतीने सर्व निकष समजून घेतल्यानंतर तुम्ही जर या निकषामध्ये बसत असाल तर नक्कीच तुम्हाला या योजनेचा लाभ घेता येणार आहे. संबंधित तहसील कार्यालय या ठिकाणी जायचं आहे, संबंधित कागदपत्र त्या ठिकाणी द्यायचं आहे आणि तुम्हाला या योजनेचा लाभ घ्यायचा आहे. जर समजा तुम्ही या सर्व निकषामध्ये कॅटेगरीमध्ये जर बसत असाल, तहसील कार्यालयामधून तुम्हाला टाळाटाळ जर करत असेल तर नक्की माझ्याशी संपर्क साधा, मला त्यांच्याशी बोलायला द्या किंवा आपली व्हिडिओ त्यांना दाखवा. कारण मित्रांनो ही जी माहिती सांगितलेली आहे मी ही अधिकृत माहिती आहे, कोणत्याही प्रकारच्या एखाद्या न्यूज पत्रामधून किंवा यूट्यूबच्या चॅनलच्या माध्यमातून गोळा केलेली माहिती नाही आहे. संबंधित अधिकृत वेबसाईटवरती दिलेल्या माहितीच्या आधारे आपल्याला या योजनेचा लाभ घ्यायचा आहे. अतिशय महत्त्वाची माहिती आहे, नक्कीच या योजनेचा लाभ घ्यायचा आहे. आपल्या नातेवाईकांना सुद्धा ही व्हिडिओ पाठवून त्यांना सुद्धा या योजनेचा लाभ घेण्यासाठी सहकार्य करायचं आहे. अतिशय महत्त्वाची व्हिडिओ असल्या कारणाने आत्तापर्यंत सांगितलेली माहिती तुमच्यासाठी उपयुक्त असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा. चॅनलवरती जर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढील व्हिडिओसह, तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.